नमस्कार मित्रांनो, जानेवारी महिन्याचा लाडक्या बहिणीचा हप्ता कधी येणार हा प्रश्न सर्वांनाच पडला होता. याचा वेगवेगळा अंदाज काही लोक लावत होते. मकर संक्रांती निमित्त हा हप्ता पडणार असे म्हटल्या पण जात होतं. पण आता राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. 20 जानेवारी पासून लाडक्या बहिणीचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ते 26 जानेवारी पर्यंत सर्व लाडक्या बहिणीचे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर 20 जानेवारी ते 26 जानेवारी या कालावधीमध्ये सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे या योजनेचे पडणार आहे. तसेच याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा होता की यामध्ये काही महिला वगळण्यात येणार आहेत का, बऱ्याच महिला यामध्ये अपात्र आहेत. तर यासंबंधी आदिती ठाकरे अशा म्हणल्या, सध्या तरी कोणत्याच अर्जाची छाननी करण्यात येणार नाही आहे. त्यामुळे जे आधी पैसे जसे ज्या महिलांना पडत होते ते तसेच पडणार आहेत. फक्त ज्या अर्जाच्या तक्रारी त्यांना येतील त्याच अर्जाची छाननी सध्या तरी होणार आहे. तर मित्रांनो, अशा महत्त्वाच्या अपडेट नेहमीच या चॅनलवर येत राहील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी.